SANGLI महापालिका क्षेत्रातील बंद घरे फोडून आतील दागिने घेऊन पसार होणाऱ्या सराईत गुन्हेगारास स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने जेरबंद केले. त्याच्याकडून 6 घरफोड्या उघडकीस आल्या आहेत. चोरट्याकडून 7,52,100 रुपयांचा चोरीचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे. चोरीचे सोने घेणाऱ्या शहरातील एका सोनारास देखील पोलिसांनी अटक केली आहे. सराईत गुन्हेगार सुनील नामदेव रुपनर आणि सोनार सुशील संजय आपटे या दोघांना अटक करण्यात आली आहे. चोरीचे सोने विक्री करण्यासाठी एक जण SANGLI रेल्वे स्थानकाच्या नजीक असणाऱ्या हरिप्रिया अपार्टमेंटसमोर थांबला असल्याची माहिती पथकातील पोलीस कर्मचारी बिरोबा नरळे यांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा रचला. अपार्टमेंटसमोर एक जण संशयास्पदरित्या थांबलेला पोलिसांना आढळून आला. पोलिसांनी त्यांना पाहताच त्याने पलायनाचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे हातोडी तसेच सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम आढळून आली. दागिन्यांसंदर्भात विचारणा केली असता संशयिताने SBI, Abhaynagar, Balajinagar, Holkar Chowk, Vishnu Ghat आणि सहारा चौक या परिसरातील बंद घरे फोडल्याची कबुली दिली. चोरीतील सोने त्याने त्याच्या ओळखीचा सोनार सुशील आपटे यास विक्री केल्याचे सांगितले. पोलीस तपासात संशयित सुशील आपटे यास घरफोडी करणारा सुनील रुपनर हा गुन्हेगार असून तो चोरीतील सोने आणून देत असल्याचं माहीत असल्याचं उघडकीस आलं. चोरट्यावर संजयनगर, विश्रामबाग आणि SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.